मिरज विधानसभेसाठी युवासेना जिल्हाप्रमुख सचिन कांबळे लढण्यासाठी इच्छुक. भाजपने मन मोठं करावं आणि जागा सोडावी. सचिन कांबळे. आजवर शिवसेनेने जागा वाटपात मन मोठं करून अनेक जागा भाजपला सोडल्या, तर मूळची मिरज विधानसभा मतदारसंघ ही जागा शिवसेनेची असून 2009ला ही जागा शिवसेनेने भाजपला सोडली. शिवसेना शिंदे गटाच्या युवासेनेचे सांगली जिल्हा प्रमुख सचिन कांबळे यांनी मिरज मतदारसंघासाठी आपली दावेदारी जाहीर केली आहे.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीचा कल पाहता प्रस्थापितांना पराभव स्वीकारावा लागला होता. त्यामुळे महायुतीत भाजपच्या नेत्यांनी आपलं मन मोठं करत ही जागा पुन्हा शिवसेनेला सोडावी अशी मागणी इच्छुक आणि शिवसेना शिंदे गटाचे युवा सेनेचे जिल्हाप्रमुख सचिन कांबळे यांनी केली.
जय महाराष्ट्र. मी सचिन कांबळे, युवासेना जिल्हा प्रमुख. 281 मिरज विधानसभा मतदारसंघ शिवसेना शिंदे गट लढवणार अशी मागणी येणाऱ्या कालावधीमध्ये आमचे सांगली जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सन्माननीय राजेशजी क्षीरसागर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही आमचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे करणार आहोत. शिवसेनेने ह्यापूर्वी 1995, 1999 व 2004 साली धनुष्यबाण चिन्हावरती ह्या ठिकाणी निवडणूक लढवलेली आहे. 2009 साली हा मतदारसंघ आरक्षित झाला, त्यावेळी शिवसेनेने मोठं मन करून बीजेपीला हा मतदारसंघ सोडला. सलग 3 वेळा बीजेपी ह्या मतदारसंघामध्ये लढून विजयी प्रचंड मताधिक्याने झाले. परंतु ह्या मतदारसंघामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा मतदार आहे. ह्या मतदारसंघात हिंदुत्ववादी विचाराचं मतदान प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. आमची मागणी इतकीच आहे की बीजेपीने देखील जसं 2009 साली आम्ही हा मतदारसंघ सोडला मोठं मन करून, त्यांनी ह्यावेळी देखील त्यांचं मोठं मन दाखवून हा मतदारसंघ शिवसेनेला सोडावा आणि आम्ही सर्व मिळून, सर्व पदाधिकारी मिळून ह्या मतदारसंघाच्या बाबतीत बीजेपीच्या वरिष्ठ नेत्यांना देखील आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये भेटणार आहोत.
यावेळी जिल्हाप्रमुख सचिन कांबळे, संपर्क प्रमुख महिला आघाडी सुनीताताई मोरे, रावसाहेब घेवारे, प्रभाकर कुरळपकर, उमाकांत कार्वेकर, महिला आघाडी जिल्हाप्रमुख राणी कमलाकर, मयूर गायकवाड, नानासाहेब शिंदे, अमोल पाटील, धर्मेंद्र कोळी, पैलवान मल्लू पाटील आणि मतीन काझी हे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.